सांगलीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिंदाबाद, राजसाहेब ठाकरे जिंदाबाद अशा दणकेबाज घोषणा देत सोमवारी येथे मनसेच्या जिल्हा शाखेचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर यांच्यासह मनसेच्या सांगली जिल्ह्यातील सर्व नेते आणि कार्यकर्त्यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार माननीय खासदार संजय काका पाटील यांना प्रचंड मताधिक्य देऊन विजयी करण्याची ग्वाही दिली. मनसेचा जिल्हा मेळावा अतिशय उत्साहात पार पडला. मोठ्या संख्येनं युवक कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. जिल्हाप्रमुख तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाने सर्व पदाधिकाऱ्यांनी या मेळाव्याचे संयोजन केले होते. अविनाश अभ्यंकर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. राजसाहेबांचा शब्द म्हणजे मनसे सैनिकांना आदेश असतो. त्यामुळे सांगली लोकसभा मतदारसंघातील सर्व मनसे सैनिक संजय काका पाटील यांच्यासाठी जोरदारपणे काम करतील आणि त्यांना प्रचंड मताधिक्य देतील. संजय काकांचा विजय निश्चितच आहे, पण प्रश्न मताधिक्याचा आहे आणि ते देण्यासाठी मनसे सैनिक आटोकाट प्रयत्न करतील. अभ्यंकर म्हणाले, राजसाहेब ठाकरे चांगल्याला चांगले आणि चुकीला चूक म्हणणारे आहेत. त्यांना एखादी गोष्ट पटली की ते त्या विषयात कधीही माघार घेत नाहीत. जम्मू आणि काश्मीरमधील 370 कलम हटवणे, CAA लागू करणे, अयोध्येत राम मंदिराची उभारणी अशा सर्व निर्णयांचे आणि उपक्रमांचे राजसाहेबांनी स्वागत केले आहे, कौतुक केले आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदी यांना त्यांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. त्यांचा बिनशर्त पाठिंब्याचा आदेश हा प्रत्येक जिल्ह्यातील मनसे सैनिक निष्ठेनं पाळतील यात कोणीही शंका बाळगू नये. भारतीय जनता पक्षाचे नेते शेखर इनामदार म्हणाले, सांगली लोकसभा मतदारसंघात राजसाहेब यांची सभा व्हावी अशी महायुतीतील सर्व कार्यकर्ते आणि जनतेची इच्छा आहे. त्या दृष्टीनं मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत. केवळ लोकसभा निवडणूक झाली म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि मनसे यांच्या मैत्रीचा विषय संपणार नाही. यापुढे महापालिका, जिल्हा परिषद अशा निवडणुकातही हातात हात घालून काम करू आणि जिल्ह्यातील उरलीसुरली काँग्रेसही हद्दपार करून टाकू. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी आमदार दिनकर तात्या पाटील यांची भाषणे झाली. व्यासपीठावर मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत, विलासराव देसाई आदी उपस्थित होते.
सांगली मतदारसंघाच्या दौऱ्यावरती आहात. मनसे म्हणून महायुतीतलं इथलं जिल्ह्यातलं वातावरण कसं बघताय, काय दिसत?
हो. नाही, सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशाने त्यांनी शिवतीर्थावरून जो भाजपला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता, त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये आम्हा सर्वांची, अनेक नेत्यांची, सरचिटणीस आणि इतर सर्व टीम्स या महाराष्ट्रामध्ये समन्वय होऊन काम करत आहेत. आणि आता सांगली जिल्ह्याचा दौरा करताना एक गोष्ट मात्र नक्की की जो सांगली जिल्ह्यातील महाराष्ट्र सैनिक आहे तो राजसाहेबांनी दिलेल्या आदेशाचं 100% उत्तम असं पालन करतील. आणि मनसे जेव्हा भाजपला सपोर्ट देते तेव्हा तो नुसताच देखला देवा नसेल. आमची आता सर्वांची चर्चा झाली, सन्माननीय संजय काका पाटलांसुद्धा चर्चा झाली, ते आता भेटणार आहेत थोड्या वेळाने.
आणि त्यामध्ये नक्की ठरलं की एक दिलाने हे काम करायचं आहे आणि हे फक्त लोकसभेकरता मर्यादित नसून येणाऱ्या काळात जेवढ्या काय निवडणुका होतील त्या सन्मान्य राजसाहेबांच्या आणि भाजपच्या वरिष्ठांच्या मध्ये चर्चा होऊन त्या सर्वजण एकत्रपणे लढू आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आमची सर्वांची चर्चा झाली आणि नक्कीच आम्ही सगळे एकत्र आल्यानंतर आता फक्त संजय काका किती लाखाच्या फरकाने जिंकतायत हेच फक्त आता विचार राहिलेला आहे.
त्यांच्या संजय काकांच्या बद्दल काय सांगाल आणि?